तर मुख्यमंत्री शिंदेंनी जरांगेंना नेमकं काय आवाहन केलंय ते आता बघूयात.
मुंबईच्या दिशेने जे काही आंदोलक झाले त्यांच्या दृष्टीने सुद्धा भारत
त्यांच्या बाबतीत त्यांनाही सगळ्यांना शुभेच्छा, सर्व जनतेला शुभेच्छा.
त्याबाबत काही.
त्यामुळे हे राज्य, महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी राज्य आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणारं राज्य आहे. या राज्यामध्ये शांतता सुव्यवस्था राखली जाते, एक सलोख्याचं वातावरण आपल्या राज्यामध्ये आहे, ही आपली परंपरा आहे आणि त्यामुळे मी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो.
तर Manoj Jarange पाटील यांची ही पायी दिंडी नवी मुंबईमध्येच रोखण्याचा प्रयत्न हा सरकारचा आहे. सरकारचं शिष्टमंडळ आज पुन्हा एकदा Manoj Jarange पाटील यांची भेट घेणार आहे. तर दुसरीकडे Manoj Jarange हे मुंबईत जाण्यावरती ठाम आहेत. मात्र मुंबईतील आझाद मैदानाबाबत परवानगी ही अद्यापही मिळालेली नाहीये.